हे बघा, मस्त अशी गवारीच्या शेंगाची भाजी आहे. गवारीच्या शेंगाची भाजी आज मस्त असं मी गवारीच्या शेंगाची चमचमीत भाजी करणार आहे. हॅलो मंडळी, राम राम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गवारीच्या शेंगाची भाजी. चला तर मग गवारीच्या शेंगा आपण भाजून घेऊया. मी स्वच्छ धुवून तोडून घेतलं, असं बारीक कट करून घेतलं आहे. मग ह्याला भाजून घेऊया. भाजून घेतलं ना आपल्याला शिजायला सोपं जातं आहे. चांगलं भाजून घेऊया ह्याला डाग पडेपर्यंत वर असं मस्त भाजून घ्यायचं. तोपर्यंत आपले शेंगा भाजून होते ती, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. हे बघा, मिरच्या घेतले मी आणि लसूण पण घेतला आहे. आणि हे मी ओलं खोबरा एवढं कट करून घेतलं बारीक. आणि हे कोथिंबीर टाकूया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. चला हे वाटण वाटून घेऊया. का बिगर पाणी न घालता मी असं मस्त असं वाटून घेतलं आहे. जास्ती बारीक पण केलं नाही, काय नाही, असं एकच नंबर वाटून घेतलं आहे. हे बघा, आपल्या गवारीच्या शेंगा पण चांगलं मस्त भाजल्या त्या डागं पडेपर्यंत खरपूस आहे. आता त्याला पण आपण साईडला काढून घेऊया. हे कसं भाजून घेतलं ना लवकर शिजण्यास मदत होते, जास्त वेळ लागत नाही शिजायला आणि तोंडात करकर नाही लागत. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया आपण. मी तेल 1.5 पळी टाकले. तेल तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्ती करू शकता. एक छोटा कांदा होता मी चिरून घेतले, त्याला परतून घेऊया चांगलं. तर टोमॅटो टाकून घेऊया बारीक कट केलेला. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं टोमॅटोला.
हे मिरची खोबऱ्याचं वाटण वाटून घेतलं तर ते पण टाकून घेऊया. तिखट कमी जास्त करू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. असं परतून घ्यायचं चांगलं. थोडीशी हळद टाकून परतून घेऊया. चवीला चांगले लागते असली भाजी, एकच नंबर लागते खायला मस्त. आता गवारीच्या शेंगा टाकून घेऊया, हे आपण भाजून घेतलेले. असं परतून घ्यायचं चांगलं. आता तेलात चांगलं परतून झालंय, आपण पाणी टाकून घेऊया. गरम पाणी टाकायचं कधी पण, थंड नाही टाकायचं. हे बघा, मी गरम पाणी टाकून घेते. ह्याला शिजण्यासारखं ह्याला झाकण लावून एक 5 मिनिट शिजवूया. तर आता झाकण काढून बघूया, 5 मिनिट झाले. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली भाजी शिजली आहे. तुम्हाला ग्रेव्ही करायचं असेल ग्रेव्ही पण करू शकता किंवा सुकी करायचं असेल सुकी करू शकता. मी भातासोबत खायचं म्हणून ग्रेव्ही केली थोडी. तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकर, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, कशाची पण भाकरीसोबत खाऊ शकता. एकच नंबर लागते हे गवारीची भाजी. हे बघा, मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं थोडं. तुम्ही तुमच्या तुमच्या चवीपुरता टाकून घ्या, तुम्हाला जितकं आवडतं तितकं. आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ मिरच्यातच टाकलं तर वरून मीठ नाही टाकलं आपण, त्याच्यामुळं थोडंसं मीठ टाकून घेते आणि फिरवून घेते. हे माझी आजची रेसिपी कशी वाटली गवारीची शेंगाची? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून नवीन असेल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर असेच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. हे बघा, एकच नंबर लागते गवारच्या शेंगाची भाजी. ही अशा पद्धतीने केलं ना, मी तेल जास्ती नाही टाकलं, तुम्हाला जास्त तेल आवडत असेल तर तुम्ही टाकून घ्या. मी हिरव्या मिरचीमध्ये केलं आहे, तुम्हाला लाल मिरची आवडत असेल तर तुम्ही लाल मिरची ती केलं तरी चालेल.